नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजचा दिनविशेष एकवीस फेब्रुवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय_मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. थोडक्यात या दिनाचं महत्त्व आणि आजच हा दिवस साजरा करण्याचं प्रयोजन काय याबद्दल आपण या व्हिडिओमधून थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर बघूया, आज एकवीस फेब्रुवारी हा दिवस जागतिक मातृभाषा दिन किंवा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन म्हणून दरवर्षी का साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय_मातृभाषा दिन दरवर्षी एकवीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवला युनेस्कोने हा दिवस आंतरराष्ट्रीय_मातृभाषा दिन म्हणून साजरा केला आणि तेव्हापासून एकवीस फेब्रुवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय किंवा जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार पासून आंतरराष्ट्रीय_मातृभाषा दिवस जगभरात शांतता, बहुभाषिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सर्व मातृभाषांचे संरक्षण करण्यासाठी करण्यात आले आहे. एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न मध्ये बंगाली भाषा ओळखावी म्हणून बांगलादेशात हा उत्सव साजरा केला जातो. नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्कोच्या जनरल कॉन्फरन्सने हा दिवस जाहीर केला. संयुक्त राष्ट्र महासभेने सोळा मे दोन हजार नऊ रोजी वापरल्या जाणाऱ्या सर्व भाषांचे संरक्षण करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी त्याच्या सदस्यांना राज्य केले. ठराविक संकल्पनेत बहुभाषिकता आणि बहुसंस्कृतीकरणाद्वारे विविधता आणि आंतरराष्ट्रीय समजूतदारातील एकता वाढवण्यासाठी जनरल असेंब्लीने दोन हजार आठ मध्ये आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले. रझाकुल इस्लाम, कॅनडातील व्हॅन्कुव्हरमध्ये राहणारी बंगाली, या संकल्पनेची सूचना देण्यात आली. त्यांनी नऊ जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी कोफी अन्नान यांना पत्र लिहिले की त्यांनी आंतरराष्ट्रीय_मातृभाषा दिवस घोषित करून जगातील भाषा वाचवण्यापासून एक पाऊल उचलण्यास सांगितले. भाषा आपल्या मूर्त आणि अमूर्त वारसाचे जतन आणि विकास करण्याचे सर्वात शक्तिशाली साधन आहे.
यानंतर आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भाषेतून शिक्षण घेण्यासाठी थोडा पालकांच्यामध्ये गोंधळ झालेला दिसून येतो. तर आज आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनानिमित्त बालक पालक सुजान पालकत्व या अंतर्गत मातृभाषेतून शिक्षण का द्यावं याविषयी थोडक्यात आपण या ठिकाणी चर्चा करायची आहे. मराठी अभ्यासक्रम केंद्राने मुंबईत सर्वेक्षण करून शिक्षणाचे मराठी माध्यम अनुभव आणि वास्तव वर्तमान या पुस्तकात त्याचा अहवाल मांडला. दुसऱ्या भागात आपल्या पाल्यासाठी मराठी माध्यम निवडणाऱ्या सुजाण पालकांचे विचार दिले आहेत. या पालकात पत्रकार, लेखक, कवी, डॉक्टर, मानसतज्ञ, अभिनेते असे सारेच आहेत. या सर्वांच्या विचारांचा मागोवा घेऊन कालिदास मराठे यांनी मातृभाषेतून शिक्षण घेण्याचे फायदे मांडले आहेत ते असे: शाळेतील माध्यम, घरातील माध्यम व परिसराचे माध्यम हे एकच असल्यास मुलांचे शिक्षण सहज, सोपे, आकलन नीट होणारे व आनंददायी असते. विचार, वृत्ती, भावना, कल्पना यांच्या आड येणाऱ्या गोष्टींना, अवरोधांना दूर करण्याची शक्ती मातृभाषेच्या आधाराने मिळते. अभिव्यक्तीची रंध्रे मोकळी करण्याचे काम मातृभाषा करते. अवांतर वाचन ही शिक्षणाच्या दृष्टीने अगदी अत्यावश्यक बाब आहे आणि ती सवय मातृभाषा माध्यम असल्यास विकसित होते. कुठलेही मूल नव्या संकल्पना शिकताना आपल्या सरावाच्या भाषेत त्या सहजासहजी व मुळापासून आत्मसात करणे हे सहजगत्या होऊ शकते. मातृभाषेतून शिकल्याने मुलांच्या जाणीवा समृद्ध होतात, आकलनशक्ती विकसित आणि मजबूत होते, एखाद्या विषयाकडे बघण्याची समज वृद्धिंगत होते. मातृभाषेतून आपले विचार व भावना व्यक्त करणे मुलांसाठी नैसर्गिक व सहज घडते. ती अधिक मोकळी होतात, विचार करण्याची शक्ती मिळते. मातृभाषेत शिकल्याने विचार करणे, विश्लेषण करणे, निर्णय घेणे आदी क्षमता विकसित होण्यास मोलाची मदत होते. प्रत्येक घटनेचे वेगवेगळ्या घटकांचे पृथक्करण करून विचार करण्याचे कौशल्य मातृभाषेत शिकल्याने विकसित होते. मातृभाषेत शिकल्याने व्यक्तिमत्व सहज फुलते. मुलांमधील उपजत गुणांची चांगली जोपासना होते. बोलण्याची किंवा विचार करण्याची व शिक्षणाची भाषा एकच असल्याने शिकणे आनंददायी होते. भाषा गंमतशीरपणे वापरणे सहज सोपे आहे. शब्दांशी आपण खेळू शकतो. हा आत्मविश्वास मातृभाषेतून शिकताना वाढत जातो. आई वडील दोघेही नोकरीसाठी बाहेर जात असल्यास मातृभाषेतून शिक्षण दिल्यास मुले अभ्यासासाठी इतरांवर अवलंबून राहत नाहीत.
जगात यावर भरपूर संशोधन झाले आहे. वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत म्हणजे प्राथमिक शिक्षण मातृभाषेतून दिल्यास मुलाची आकलनशक्ती विकसित होते. दोन भाषा लादल्यास त्यावर ताण पडतो. जपान हे त्याचे उत्तम उदाहरण असून मातृभाषेत शिकूनही इथली मुले सगळ्या क्षेत्रात उत्तम काम करीत आहेत. मातृभाषा म्हणजे आई ज्या भाषेत व्यक्त होते ती भाषा. गर्भावस्थेत असल्यापासूनच आई मुलाला आपल्या भावनांचा, विचारांचा आहार देत असल्यामुळे मुलाला मातृभाषा परिचित असते. त्यामुळे मुलाला मातृभाषेतून शिकताना सर्व विषय सुलभ जातात. जर आई बहुभाषिक असेल तर ज्या भाषेतून ती आपल्या गर्भाशी जास्तीत जास्त संवाद साधते ती भाषा त्या मुलासाठी सुलभ असते. ज्यांना उपजत भाषिक कौशल्य असेल त्यांना कुठल्याही भाषेतून शिक्षण घेताना अडथळा येत नाही. मातृभाषा घरात बोलली जात असल्यामुळे अगदी लहान असल्यामुळे असल्यापासून ती कानावर पडत असते आणि ते लहान मूल लहा लहानपणापासून बोलतही असते. त्यामुळे त्याचा निश्चितच फायदा होतो. परंतु एक छोटीशी समस्या आहे, ती म्हणजे सध्या तरी शालेय शिक्षणाच्या पुस्तकात प्रमाण भाषाच मुख्यत्वे वापरली जाते. मात्र बऱ्याच घरात मराठी भाषा शुद्ध बोलली जात नाही. खानदेशातील एका व्यक्तीशी बोलतानाही मला प्रकर्षाने जाणवले. त्या व्यक्तीने कधी खानदेशच्या बाहेरील जग बघितले नव्हते आणि मी म्हणजे विशुद्ध पुणेरी आणि त्यातून सदाशिव पेठी, त्यामुळे जरी माझे बोलणे त्या व्यक्तीला समजत होते तरी मला मात्र तिचे बोलणे समजायला कठीण जात होते. शेवटी त्यांच्या एका नातेवाईकाने त्या व्यक्तीला पुस्तकी मराठी बोलायला सांगितले, तेव्हा मला ते बोलणे बहुतांशी समजायला लागले. आता जर व्यवहारात वापरली जाणाऱ्या आणि घरात बोलली जाणाऱ्या भाषेत इतका फरक असेल तर मात्र लहान विद्यार्थ्यांचा गोंधळ होऊ शकतो. त्या नातेवाईकाने मला हे सुद्धा सांगितले की असल्या भाषेमुळेच आमची पोरं मराठीत सुद्धा नापास होतात. त्यामुळे जर मातृभाषा ही जर शुद्ध आणि स्पष्ट असेल तर नक्कीच फायदा होईल. शाळेत अन्य भाषा सोडून बहुतांशी विषय हे मराठीतून शिकण्यासाठी योग्य आहेत. मराठी, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, गणित या विषयांच्या बाबत काहीच समस्या नाहीत. भौतिकशास्त्र, जीवशास्त्र आणि रसायनशास्त्र सुद्धा मराठीतून शिकणे सोपे जाईल जर प्रत्येक प्रस्थापित शास्त्रीय संज्ञेस समानार्थी मराठी संज्ञा असेल तर. भाषा म्हणजे ज्ञान नव्हे तर ज्ञान मिळवण्याचे फक्त माध्यम आहे. त्यामुळे ज्ञान मिळवण्यासाठी भाषेचा अडसर नाही. मात्र जगात पुढे यायचे असेल, विदेशात जायचे असेल किंवा बाह्य जगतातील ज्ञान मिळवायचे असेल तर ती भाषा मुख्य म्हणजे मुख्यत्वे इंग्रजीचे ज्ञान असणे परिस्थितीमुळे अनिवार्य आहे. बोलीभाषा शिकणे आणि तांत्रिक भाषा शिकणे यात फरक आहे. याचा जास्त फरक हा विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांना जाणवू शकेल. तेव्हा इंग्रजी शिकण्यासाठी विशेष प्रयत्न जर केले तर काही समस्या उद्भवणार नाही. मात्र हे प्रयत्न न केल्यास ज्ञान असूनही जेव्हा ते व्यक्त करण्याची वेळ येईल तेव्हा वैफल्यग्रस्त अवस्था अवस्था होईल.
तेव्हा परिपूर्णतेने समृद्ध असलेल्या मातृभाषेवर जर उत्तम प्रभुत्व असेल तर त्यामार्फत ज्ञान मिळवल्यावर व्यावहारिक भाषा शिकल्यास विषय समजण्यास नक्कीच मदत होईल. सामान्यपणे मातृभाषेतून कुठलेही शिक्षण घेतले तर त्याचा मुख्य फायदा म्हणजे आपल्याला ते सर्वात जास्त कळते. जी भाषा आपल्याला येते किंवा मातृभाषा असते त्या भाषेतून कल्पना विस्तार छान करता येतो, स्वच्छंदपणे आपण त्या भाषेत लिहू शकतो, अधिकचे समजू शकतो, आपले ज्ञान जास्त प्रब-, प्रगल्भ होते. मुलांचे शिक्षण दहावीपर्यंत मराठीतून झाले पाहिजे. मातृभाषेतून घेतलेले ज्ञान हे दीर्घकाळासाठी लक्षात राहते आणि कोणतीही भाषा, खास करून इंग्रजी शिकायची किंवा सुधारायची म्हणाल तर ते केव्हाही करता येते. तुमचे जर मातृभाषेतून ज्ञान जर पक्के असेल तर तुम्हाला त्याचे नंतर नंतर कोणत्याही भाषेत भाषांतर करता येते. आज मोठमोठ्या पदांवरील व्यक्ती या त्यांच्या स्थानिक भाषेतील माध्यमातून शिकलेल्या आहेत. फक्त इंग्रजी माध्यमात प्राथमिक शिक्षण मराठी मराठीतच किंवा मातृभाषेतूनच घ्यावे असा जगातील सर्वच शिक्षण तज्ज्ञांचा सल्ला आहे आणि तो योग्यच आहे. आपली मातृभाषा पक्की करून इतर भाषा शिकाव्यात असे मला वाटते. फक्त इंग्रजी माध्यमात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे मराठीचे ज्ञान यथातथाच राहते व इंग्रजी सुद्धा अस्खलित होत नाही अशी उदाहरणे सगळीकडे दिसतात. या अर्थात याला अपवाद आहेतच. त्यामुळे मातृभाषा मातृभाषेतून शिक्षण हे केव्हाही चांगलेच. आता नवीन शैक्षणिक धोरणात सुद्धा प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतूनच करण्याचे महत्त्व अधोरेखित केलेले आपल्याला दिसून येते. एखादी संकल्पना मुलांना, विद्यार्थ्यांना समजवायची असेल तर त्याच्या मातृभाषेतून त्याला ती पटकन समजते, दीर्घकाळ आठवणीत राहते आणि त्याचे दृढीकरण करणे सोपे जाते. पण इतर माध्यमातून शिक्षण देणं किंवा एखादी संकल्पना समजावून देणं हे तितकं सोपं, सुलभ न होता ते कठीण होते आणि त्यामुळेच ते अशास्त्रीय सुद्धा आहे. आणि म्हणून मातृभाषेतून शिक्षण हेच शास्त्रीयदृष्ट्या अचूक हे आपल्याला पूर्ण जगभरातील एकंदरीत संशोधनातून दिसून येते. त्यामुळेच आज एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवसाचं महत्त्व आपल्या पाल्यांना, विद्यार्थ्यांना मातृभाषेचं माध्यम निवडण्याचं स्वातंत्र्य देऊन, आता मातृभाषा म्हणजे मराठी, आता महाराष्ट्रात मातृभाषा साधारण मराठी तर काही राज्यांमध्ये हिंदी ही मातृभाषा असते, काही ठिकाणी इंग्रजी मातृभाषा असू शकते. तर त्या त्या मातृभाषेतून शिक्षण देणं, फक्त मराठीमधून शिक्षण असं न म्हणता आपण त्या त्या मातृभाषेतून प्राथमिक शिक्षण देणं ही काळाची गरज आणि शास्त्रीयदृष्ट्या अचूक आहे असे आपल्याला म्हणता येईल. त्यामुळेच आज एकवीस फेब्रुवारी असा आजपासून आज आपण संकल्प करूया की आपल्या मुलांना, पाल्यांना, विद्यार्थ्यांना मातृभाषेचं माध्यम निवडण्याचं स्वातंत्र्य देऊया. आपण सर्वांना एक आवाहन की जवळच्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या शाळा निवडून येत्या गुढीपाडव्यापासून त्याचा श्री गणेशा करूया. त्यांचं त्यांचा प्रवेश हा मातृभाषा मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या अर्थात मराठी शाळांमधून आपण त्यांचे प्रवेश निश्चित करूया. हे आवाहन आजच्या या एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनानिमित्त एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांना करत आहे. याचं महत्त्व नक्कीच आपल्याला समजलं असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यास पाहण्यासाठी आपण नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना, व्हिडिओबद्दल आपल्या प्रतिक्रिया, प्रतिसाद कमेंट बॉक्समधून नक्की लिहा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.